तसं बोलायला लागला. तर त्याचे पण म्हणजे असे त्याचे वडील गेल्यामुळे तो फक्त म्हणजे फर्स्ट इयरलाच होता त्यावेळेस, आणि वडील गेल्यामुळे त्याला इतका मानसिक धक्का बसला की त्याला म्हणजे पूर्ण जबाबदारी त्याच्यावरच पडली. आणि नंतर मला असंच पैशाची सारखी चिंता वाटायची की कुठून तरी पैसे यायला पाहिजे. असं म्हणजे पतंजलीचं दुकान होतं माझं आष्टीला, ते चालवत होते. तर तिथे आमचं दोन लाखाचा माल ते एक्सपायर एक्सपायर झालं. ते गेल्याच्या नंतर म्हणजे सगळं पूर्ण नुकसानच झालं होतं. नंतर मला असं वाटायला लागलं की पैसे कुठून तरी यायला पाहिजे. म्हणजे माझं दररोज म्हणजे आमचं भागत सुद्धा नव्हतं त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर मग माझा मुलगा मला म्हणला की आपण एक दिवस असंच ते एल आय सीचं लेटर वगैरे यायचं, त्यांचे पैसे होते घरात पण मला माहित नव्हतं. आणि नंतर मग अचानकच एल आय सीचं लेटर आलं, मी त्याला म्हणलं अरे बघ रे हे कशाचं लेटर येतंय म्हणलं सारखं. तर तो पाहिल्यानंतर तर त्याच्यामध्ये आम्हाला दोन तीन वर्ष पुरतील एवढं तरी त्याच्यामध्ये पैसे निघाले. त्याच्यानंतर मग अचानकच स्वामींचा सप्ताह चालू होता आणि माझा छोटा मुलगा, मला दोन मुलं आहेत, तर मोठा मुलगा शिकतोय अजून पण, आणि छोटा मुलगा असं मला म्हणला की आपण मला म्हणजे त्याची सेवा त्याची म्हणजे श्रद्धा होती स्वामींवर, पण मोठा जरा थोडासा व्हायबल झालेला होता. आणि नंतर मग माझे आई वडील ते सगळे सगळे म्हणजे खूप चांगली परिस्थिती माझी, पण मी आई वडिलांना कधीच सांगत नव्हते. आणि एक दिवशी असंच मी त्याला म्हणलं की माझा मुलगा छोटा मुलगा आहे ना, तर तो मला म्हणला की मला पुण्याला जायचं, मला आता दुकान तर काही व्यवस्थित राहिले होते फक्त.
इन्स्टाला का? हा.
तर त्याला मी म्हणलं स्वामी जे करतील ना ते सगळं योग्य होईल. आणि विशेष सांगायचं म्हणजे की त्याला शेअर मार्केटमध्ये खूप म्हणजे इंटरेस्ट होता. त्याला फक्त पाचशे रुपयाची नोट सापडली.
म्हणला दिसते.
तर मला म्हणायचं काय करू मी, तर मी काय म्हणलं तुला काय करायचं ते करतो. त्याने मग ते शेअर मार्केटचं त्याने अकाउंट ओपन केलं त्या पाचशे रुपयामध्ये. आणि ते म्हणजे ते लेटर गेलं परत त्या दिवशी मी माझा मुलगा स्वामींच्या केंद्रातच आलेलो होतो आणि त्याच वेळेस त्याला फोन आला की तुमचं लेटर परत पाठीमागे यायला लागले. तर मी म्हणलं का असं चुकीचा पत्ता झाल्यामुळं. पण परत मी त्याला म्हणलं त्या दुसरे तिथं आहेत कुणी असेल तर बघ म्हणलं फोन करून विचार. तर परत ते लेटर तिकडे गेलं, त्याचं अकाउंट ओपन झालं आणि आता तो इतका छान म्हणजे पैसे वगैरे कमवतो. म्हणजे ज्यावेळेस मला असं वाटत होतं की आमचं तर सगळं संपलेलं आहे, पण तरी पण म्हणजे त्याच्यानंतर शेवटच्या पंधरामध्ये पंधरा मिनिटामध्ये त्याचं सिलेक्शन झालं आणि आता तो चार वर्ष झालं पुण्याला इतकं छान ट्रेडिंग वगैरे करतोय. आणि माझं आता असं वाटायचं की आता काहीच नाही, आता सगळं संपलंय. मग स्वामींना म्हणायचे, स्वामी तुम्ही माझी दोन्ही मुलं तुमच्याच पायाशी घातलेले, तुमची कृपाची दृष्टी आमच्या असं असं म्हणजे सारखी अशी म्हणायची मी. आणि रडाय रडायचे. ज्यावेळेस मी सुरुवातीला केंद्रात जायचे त्यावेळेस सद्गुरुनाथा हात जोडतो अंत नको पाहू ही प्रार्थना लागली ना की सारखं म्हणजे मी चालू झाली की रडायचे. माझ्याकडे कोणी बघतंय का काय का काहीच नाही, पूर्ण म्हणजे असं स्वामी म्हणायचे की तुम्हीच माझ्या लेकरांचा आणि माझं संरक्षण करा. आज आता माझी मुलं म्हणजे लाखोने पैसे कमवतात, छोटा मोठा मुलगा पण आता त्याच्या स्वतःच तो म्हणजे बिलकुल देवदेव मानत नव्हता. तर तो आता असं सांगायचं म्हणजे, म्हणजे काय झालं त्याला सिद्धनाथ मी स्वामींना म्हणायचे की स्वामी हे मलाच घाबरत नाहीये, तुम्ही काय करायचं ते करा म्हणलं की त्याला कोणाची तरी त्याला भीती वाटायला पाहिजे. नंतर तो मग मांगईला गेला, तिथून त्यांनी ते गुरु केले आणि आता सिद्धनाथ म्हणून आमचं कुलदैवत आहे. तर ते सिद्धनाथाचं त्यांना पूर्ण दृष्टांत झालाय आणि तो इतका देवदेव करतोय ना आता की हा माझ्यासाठी खूप मोठा चमत्कार आहे. आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द, माझा अनुभव जो आहे तो खरा सांगितलेला आहे. आणि स्वामींचे पाय धरले ना तर कुठल्याच गोष्टीचं काहीच कमी पडत नाही, फक्त श्रद्धेने आपल्याला करायचं. आता आता केंद्रामध्ये माझ्याकडे पुष्प नव्हते, पण स्वामींना म्हणलं मी आहे आतमध्ये, माझ्याकडे काही पुष्प नाही, पण मी मनाने त्यांना अर्पण केले ते फुलं. म्हणजे आपण फक्त मनातून करायचं, स्वामींना काय लागत नाही, फक्त आपल्या मनातून मनभावनेने पूजा करायची फक्त त्यांची. आणि जसं जसं सांगते केंद्रामध्ये तेवढी सेवा केली ना तर कुठल्याच गोष्टीतून सगळ्या गोष्टीतून मार्ग मिळतो. आणि स्वामी आपल्या सदैव सोबत असतात, कुठं पण जाऊ द्या. मी असं प्रवासात जरी कुठं चालले ना की कुठं तरी गाडीवर का होईना किंवा म्हणजे पोस्टर का होईना, स्वामीच दिसते की वाटत आहेत आपल्यासोबत स्वामी. एवढं बोलून मी माझे माझा अनुभव जो आहे तो खरंच म्हणजे सांगितलेला आहे. आणि सगळ्यांनी स्वामी सेवा करावी एवढी मी अपेक्षा करते. आणि श्री स्वामी समर्थ.
अजून कुठल्याही महिलेला जर अनुभव सांगायचा असेल तर यासमोर आता अनुभव सांगायचा ना,
हे कसं ओपन करू? हा.
नाही
कोण? ती व्हिडिओ.
आता माझा अनुभव सांगतो ताजा. माझे तर पंचवीस वर्षाचे खूप अनुभव आहेत, अनुभव सांगायचे म्हणजे रात्रही पुरणार नाही. परंतु कालच्या एकादशीचा, कालच्या गेलेले, मी पंचेचाळीस ते पन्नास वर्षापासून गहिनीनाथ गडाची वामनभाऊची वारी करतो.
हे कसं काय करू? काय करायचंय? तुझ्यासारखं काढायचंय ते.